नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे छत्तीस साईजचा पेपर पॅटर्न कटिंग कटोरी ब्लाऊजचा. तर मी मापे घेतली आहे ब्लाऊजवरून. तर ब्लाऊजची माप आहे तयार, उंची आहे चौदा तेरा इंच, त्यामध्ये एक इंच प्लस केला आणि चौदा इंचवरती टिक केली. आता आता आपण इथं रेषा आखून घेऊयात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सोपी पद्धत आहे आणि नक्की तुम्हाला जमेल. नक्की ट्राय करत व्हिडिओ बघत जा आणि ट्राय करत जा, तुम्हाला पण तुमचा स्वतःचा ब्लाऊज कट करता येईल आणि शिवता पण येईल. तर आता आपण छत्तीसचा चौथा भाग करायचा आहे. तर मी आता इथे फोल्ड करून घेते इंचपट्टी. तर नऊ आलेला आहे. तर अगोदर सुरुवातीला शोल्डर घेऊयात. तर शोल्डर घेतला आहे मी सव्वा पाचचा. तर साडेपाचचा जर घेतलो आपण तर शोल्डर जास्त होतो आणि जास्त झाल्यामुळे शोल्डर उतरण्याची किंवा मोंढ्यामध्ये फुगा येण्याची शक्यता जास्त असते, त्यासाठी कमीच घ्यायचं. तुम्ही ब्ल ब्लाऊजच्या मापावरून पण घेऊ शकता. तर आता इथं मोंढ्याला पण मोंढ्याची उंची घेतली आहे मी पावणे सहाची आणि आणि चौथा भाग घेतला आहे नऊ आणि शिलाई मार्जिनसाठी घेतली आहे दीड इंच जास्त आणि गळा रुंदी घेतली आहे सव्वा दोनची. म्हणजे जास्त पसरट जर गळा झाला तरीसुद्धा शोल्डर उतरायची शक्यता जास्त असते, त्यासाठी कमीच गळा गळा रुंदी घ्यायची. आणि आता आपण उंची घेणार आहोत गळ्याची साडेसहा इंच, पुढचा गळा साडेसहा इंच आणि गोलाकार देऊन घेऊयात आपण. आणि आपण आता मोंढ्याला पुढच्या पाठीमागच्या मोंढ्याला आकार देण्यासाठी दीड इंचावरती आणि पुढच्या मोंढ्याला आकार देण्यासाठी एक इंच वरती टिक केली आणि आता आपण आकार देऊन घेऊयात. आणि आता आपण क्रॉसपट्टी घेऊयात. तर मैत्रिणींनो, मी दर व्हिडिओमध्ये सांगते की क्रॉसपट्टी आपल्याला जास्त घ्यायची नाही, अडीच इंचाची अजिबात घ्यायची नाही, सव्वा दोन इंचाचीच घ्यायची. कारण स अडीच इंचाची घेतलो तर कटोरीच्या वरती चढते क्रॉसपट्टी, त्या त्यासाठी कमीच घ्यायची. आणि नंतर आपल्याला पेपर पॅटर्न जे असतं हे नंतर दुसऱ्या पेपरवरती क्रॉसपट्टी अर्धा इंचाने वाढवून घ्यायची आहे.
तर आपण इथं सगळं बॉक्स तयार करून घेऊयात आधी. आणि क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी अर्धा इंचावरती टिक करून मी आकार देऊन घेतला आहे कटोरीचा, क्रॉसपट्टीचा. तर आता आपण जो घडी आहे त्याचा मध्य करायचा आहे आणि आता इथं किती आले आहे ते मोजून वरती पण टिक करून घेऊयात असं सरळ रेष आणि कटोरी काढून घेऊयात. आणि गळ्याच्या साईडने एक इंचावरती टिक केली आणि असं क्रॉस रेषा आखून घेऊयात, म्हणजे गोल आकार येतो कटोरीला. ज्यांना कटोरीचा आकार जमत नाही त्यांनी ही ट्रिक वापरा. तर अंतर बघूयात, तर बरोबर अडीच इंच आहे. आणि आता आपण हे सगळं कट करून घेऊयात. तर मैत्रिणींनो, मी दर व्हिडिओमध्ये सांगते क्रॉसपट्टी आणि कटोरी आपल्याला दुसऱ्या पेपरवरती वाढवायची असते, जी आहे ती ठेवायची नाही, वाढवायची असते, नाहीतरी कमी पडते. तर पेपर कट करते वेळेसच लगेच कटोरी आणि क्रॉसपट्टी वाढवून ठेवायची, म्हणजे लक्षात राहतं आपल्या, नाहीतरी मग नंतर कपड्यावरती कट करायचं वाढवून घेऊयात म्हणलं तर ते आठवण राहत नाही, त्यासाठी अगोदरच कट करून ठेवायचं. एकदम सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा आणि नक्की ट्राय करत जा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही. आणि काही शिवणकामाबद्दल काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा, मी त्याचं प्रश्नाचे उत्तर किंवा त्याच्यावरती व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. तर आपल्याला हे कटोरी आणि क्रॉसपट्टी वाढवायची दुसऱ्या पेपरवरती. तर पाठीमागचा गळा आपल्याला डिझाईन करायचा आहे म्हणून मी गळा टाकला नाही आहे. तर आता आपण क्रॉस कटोरी दुसऱ्या पेपरवरती वाढवून घेऊयात. तर ही बघा अशी ठेवायची आणि जशाच तशी आखून घ्यायची, आखून घ्यायची आणि आपल्याला मग खाली आणि दोन्ही साईडनी खालची गळ्याच्या आणि फिटिंग करायच्या साईडनी वाढवायची आहे आपल्याला. तर बघा इथं मी फक्त सव्वा एक इंचानी वाढवली आहे. तुम्हाला जास्त पफ हवा असेल तर दीड इंचानीही तुम्ही वाढवू शकता. आणि याचा मध्य करायचा आणि मध्य करून टिक करायची आणि खालच्या साईडने दीड इंच, इथं दीड इंच वाढवायचं. या साईडने गळ्याच्या साईडने सव्वा एक आणि फिटिंग करायच्या साईडने एक इंच, the सव्वा एक इंच आणि खालती दीड इंच वाढवायचं आहे आपल्याला. आणि ही आता तिन्ही पॉईंट आपण जोडून घेऊयात.
गळ्याच्या साईडने फक्त अर्धा इंच वाढवायचं आहे. तुम्हाला जर हुक पुढ वरचा जर हुक लावायला गत म्हणजे ओढत असेल तर वाढवून घ्या, नाही ओढत असेल तर नाही वाढवलं तरी चालतं. आणि आता आपण गोल आकार देऊन घेऊयात कटोरीचा. कटोरी काढण्याची माझी पेपर पॅटर्न खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणी, नक्की ट्राय करून बघा तुम्ही पण. तर आपली कटोरी पण कटिंग झालेली आहे. आता आपण क्रॉसपट्टी वाढवून घेऊयात. तर हे बघा, लक्ष द्या, क्रॉसपट्टी खालून अर्ध्या इंचाने वाढवून घ्यायची आहे. जी सरळ आहे, सरळ जो आकार आहे खालती तो आकार खालून वाढवून घ्यायची आहे अर्ध्या इंचाने. ही वाढवून लगेच ठेवायची, नाहीतर आपल्याला ब्लाऊजवरती वाढवायचं म्हणून ठेवलो तर मग लक्षात नाही राहायचं आपल्यानंतर. त्यासाठी अगोदरच वाढवून ही कट करून जी छोटी निघाली आहे ती टाकून द्यायची, काही कामाची नसते ती, आणि जी वाढवून घेतली आहे ती ठेवायची, नाहीतर मग ब्लाऊज शिवताना कमी पडते, क्रॉसपट्टी कमी पडते उंचीला. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत जा, शेवटपर्यंत बघत जा सावकाश पद्धतीने, म्हणजे तुम्हाला नक्की व्हिडिओ समजेल. तर आपण क्रॉसपट्टी आणि कटोरी पण वाढवून घेतली आहे आणि हा फिटिंगचा भाग. तर आता गळा डिझाईनचा करायचा आहे म्हणून मी गळा टाकलेला नाही आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही गळा कसाही टाकू शकता. तर आता आपण बाही कट करून घेऊयात. तर कोपऱ्यापर्यंतची बाही आहे आणि बाही पण मी डिझाईनची करणार आहे म्हणून मी डबल म्हणजे दोन्ही बाह्या काढणार आहे, उजवी आणि डावी दोन्ही साईडच्या. म्हणून हे बघा, मी आता इथं चार पेपरचे चार फोल्ड केले आहेत. तर उंची घेतली आहे मी साडे अकरा इंच, म्हणजे साडे दहाची होते, अर्धा इंच वरती जाते शिलाईमध्ये आणि समोरून अर्धा इंच जाते, म्हणून एक इंच मी जास्त घेतला आहे. तर आता कॅप हाईट घेतला आहे तीन इंच.
जर तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल ना कोपऱ्यापर्यंत बाहीचा तर माझ्या चॅनलवरती अपलोड सावकाश पद्धतीने सेपरे सेपरेट बाहीचाच आहे तो तुम्ही माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकता. आकार देऊयात आता आपण बाहीचा. पुढचे आपण मोंड्याचा आकार देऊयात बाहीला आणि आता आपण इथं कट करून घेऊयात. आणि सेंटरचा भाग जो मध्यभागी आहे तो पॉईंट पण कट करून घ्यायचा छो थो थोडासा. आणि पुढच्या भागाला हे बघा पानाच्या आकाराचा कट करून घेऊयात. तर मी मैत्रिणींनो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.